नमस्कार मित्रांनो, चला तर तुमचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माहीत आहे आज आपला सण म्हणजे आज बैलपोळा आहे. तर आपल्या सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर आज म्हणजे आज आम्हाला बैलांना सकाळीच म्हणजे आंघोळ घालायची होती, पण पाऊस चालू असल्यामुळे थोडासा उशीरच झाला आज. तर आपल्याला आज म्हणजे आता बैलाला आंघोळ घालायची. चला तर आपण आता बैलाला सोडून घेऊन जाऊ. पाऊस असल्यामुळे सगळा म्हणजे भिजला येऊ. हो हो हो. उभं राहत नाही का ना? धुतले असते आपण का? पावसामुळे जरा टाईम झाले आता आज. पवन चांगलं धुई बरं का. तर प्रश्न काढतो. बैल गारटली आता पावसामुळं. चला आता मस्त बाकी असे बैल आपण धुवून मध्ये बांधलेले आहे, कारण की बाहेर पाऊस असल्यामुळं लई चिडचिड आहे, त्याच्यामुळं आता इकडं मध्ये मस्त बांधलेले आहे आणि त्याला खायला बी टाकलेलं आहे आता.
सोलत का नाही पवन? सोलत आहे का? तर आता इकडे चालू आहे मस्त असे नारळ सोलाचे आपल्याला देवाला फोडायला. चला आता आपण बैलांना आहे ना आता मलिदा करून आणलेला आहे, तर आपण आता बैलांना मलिदा देऊ. उपास नाही धरला बरं का बैलांना?
बैलांना मलिदाच खाल्ला.
आहे की नाही?
हा, जो बैल मलिदा खात नाही का तो बैल उपवास धरतो.
हा.
दोन्ही बैलांनी खाल्लेला आहे आता मलिदा.
दोन्ही बैलांना खाल्ला आणि कारवड काय खाल्लं नाही.
नाही खाईना का?
टाकरू.
याला द्या ना हे गोऱ्याला. हे गोऱ्याने बी खाल्ला.
याने बी खाल्ला.
चला तर मित्रांनो, आम्ही आता शिंगाला कलर वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता बैलाला पाठीमागे जो डिझाईन असते ती करायची आम्हाला.
माटोटी भारी दिसते बघा ना.
हा, मग मस्त वाटत आहे.
काय रे पवन?
अजून टाकलेच नव्हतं त्यांना वाटत.
माटू टाकलंच ना ना. तर आता मस्त यंगुळ बी वाळला आता थोडा, त्याच्यानंतर मग माटुटी बिटुटी मस्त बाकी बांधल्या आणि आता लगेच आपल्याला लगेच माग मस्त कलर करायचा आहे.
लगेच शिक्के घेऊन आलेला आहे.
महाराजांचे शिक्के तो आहे गोऱ्याला.
मारायचे त्याला.
तर पवनचा आता एक गोरा आहे. पवन, घ्यायचं ना तुला गावात? कोणचा ह्यो घ्यायचा का? बरं बरं. तरी बघा इकडे एक आहे. तर आता इकडं आपलं कलर मारत चालू आहे. पवन, चांगला मार बरं का. उमटत एक चांगले. तरी बघा आपण हे शिक्के आणले होते बाजारमधून. तरी अशी मस्त बाकी अशी उमटू राहिले आता. उमटा ते पवन चांगले. मस्त उमटू राहिले. काय काय आलं? काय आला? सगळ्याला द्यायचं. तर आता इकडं मस्त बाकी अशी डिझाईन चालू आहे करायची.
सगळं थांबतो आता. वरती आता. इथून इकडं. हा, दे. लय नको दाबू, हा. इथं एक द्यायचा, इथं एक द्यायचा, इथं एक द्यायचा आणि इथं एक द्यायचा. तेच का?
लई दाट नका देऊ, पातळ पातळ द्या, तवा भारी दिसते.
लय दाबू नको. हा हा.
हा, दी टाका. हा हा ना.
तर पा, आता आपल्या इकडं बैल सजायचं पण चालू आहे. पवन भाऊ, शंभूच पप्पा, सोनपापडी सगळे जण आहे आणि पवन आणि ते दोघ जण सजू राहिले बैल. ओ मन स्वस्तिकचे छापे देऊ राहिले काय?
हा, चांगलं आहे का?
चांगलं आहे ना.
भारी दिसू राहिलं.
भारी दिसू राहिलं. तिकडून भारी दिसतो का? आणि सोनपापडीने काही केलं का नाही बैलाच्या अंगावर?
मला लावता येतो का?
तुला लावता येत नाही का?
नाही.
भारी दिसू राहिलो. अजून थोडं घट्ट आलं पाहिजे हो.
ते वाळल्यावर उमटतं.
हा का? पवन, झालं का नाही? अजून एक बैल राहिला ना. हा का? तर पहा, आता आमचा बैल सजल्याच्या नंतर किती भारी दिसणार आहे. अजून इकडे एक बैल बसलेला आहे, इकडचा पण सजायचं राहिलेला आहे.
तर आता कलरचं झालेलं आहे आपल्याला. आता चालू आहे आता मस्त घागरमाळी आणि गेटे बांधायचं काम. पण तो गोरा कस का सजिलं? चांगलं सजिलं का?
लावायचे.
तर बघा, आता बैल बी आम्ही मस्त बाकी सजिले आणि आता हा बैल बसलेला आहे, कारण की सकाळपासून उभाच होता आणि सजाच टायमाला म्हणजे सकाळपासून उभा असल्यामुळे तो आता दर्शिक बसलेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आमच्याकडे म्हणजे बैल सजितात. पवन कोणचा बाहेर दिसतो? दोन्ही बाहेर दिसतो का? तर पवनचा हा गोरा आहे मस्त लहान. तर आता आम्हाला लगेच गावात जायचंय. तर आता फुगे राहिले फक्त बांधायचे. फुगे बांधल्याच नंतर आम्हाला लगेच जायचंय आता. शंभू, हात लावून बैलाला.
चल बाई. तर आता बघा, आमचे बैल पण मस्त सजून झाले आणि आता लगेच गावात जायचंय. तर पवन आलेले आमचे आणि पवन, तुम्हाला कोणता बैल घ्यायचा आहे? पवन, ह्यो बैल मारित नाही ना?
शंभूला कोणता घ्यायचा? शंभू.
चला, सगळे आता सगळे आमची पलटण निघालेली आहे आता रोडवर, कारण म्हणती आहे ना, रोड पर्यंत मस्त डीजे ते राहतो त्याच्यामुळं. आणि कोणता घ्यायचा?
आता चांगली अशी बैल पण सजून झालेले आणि बैल गावात जाणार आहे आणि रोडवरती डीजे पण आलेला आहे. तर पप्पा ते सगळे जाणार आहे आणि घरचं जे आपलं स्वयंपाकाचं होतं ते पण आवरलेलं आहे, निवदाचं त्याचं.
तर चला आता आपण मधले बैलांते आहे ना त्याला हे करून घेऊ. मधले आपले जे वाड बैलांते आहे ना त्याची पण आपल्याला पूजा करायची, पण जोपर्यंत हे गावात हे बैल जात नाही ना तोपर्यंत आपल्याला त्या बैलांची पूजा नाही करतायत. तर आता जेव्हा आबान ते जातील हे बैल घेऊन पवन आणि ते, तर मग आपण नंतर त्या बैलाची पूजा करून घेणार आहे.
तर पहा आता आपले बैल पण तिकडे गावात चाललेले आहे आणि भाऊ पवन आणि शंभूच पप्पा पप्पा मम्मी सगळे चाललेले आहे तिकडं. शंभूला आणला काय वापस?
आता नको ना त्याला, किती लांब लई तिकडे डीजेच्या आवाजात लई होईल ना.
हा तर हे पहा आपला बैल आज किती छान दिसतोय आणि आता निघालेला पण आहे. बैल पोळ्याच्या दिवशी इतका आनंद राहतो ना. तर हे पहा आता हे पवन आणि ते पण चाललेले आहे.
तू जाय गाडीवर जाय मग शंभूला पण आता लई भारी वाटू राहिलं बरं.
सोनपापडीला जायचं का?
तर बघा बैल पोळ्याचा आता मस्त आमचा सेलिब्रेशन चालू आहे. तर आबान ते गेले आता बैल घेऊन आणि इकडं मस्त असं तोरण लावलेलं आहे, कारण बैल पोळ्याच्या दिवशी जेव्हा संध्याकाळी बैल येतात ना तेव्हा आपल्याला या तोरणात म्हणजे याच्यातूनच येऊन द्यावं लागतात. आणि आता इकडं आपलं म्हणजे बघा बैलांची दावण सगळी रिकामी वाटते, कारण बैल आपले गेलेले गावामध्ये. तर बघू आता कविताचं आतमध्ये काय चालू आहे, कारण आता ते बैल गेल्यानंतर आपल्याला घरातल्या पण देवा बैलांची पूजा करावी लागते.
चला आता इकडं सगळेजण म्हणजे एक एक जोड्या येऊ राहिल्या आपल्या आणि इकडं समोर आपला डीजे पण चालू आहे. तर आता सगळे बैल येऊस तर इकडं आपल्याला म्हणजे रोडवरती थांबावं लागतं. तर बघा अशा प्रकारे आमच्या इकडं असा पोळा साजरी केला जातो आणि पुढं डीजे राहतो आणि पाठीमागं सगळे असे बैल चालत राहतात. तर हे बघा, आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही म्हणजे दरवर्षी ह्याच अशाच प्रकारे आम्ही पोळा साजरी करतो. तर बघा किती मस्त असे बैल आहे. तर आता इकडं आम्ही गावात आलेलो आहे, आपलं छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा इकडं समोर. तर इकडं बी असे भरपूर पब्लिक म्हणजे नाचतात. तर हे बघा, आणि आता इकडं जे समोर यश आहे तर इकडून आता पोळा म्हणजे फुटल्या जातो. तर जवळजवळ आता 6:30 वाजलेले आहे. तर बघा.
तर आता आम्ही तिकडं बाकी सगळं काम आवरलं आणि म्हणलं स्वयंपाकाचं पण बाकी चालूच होतं, पण ते झाल्याच्या नंतर आता बैल पण गेलेले आमच्या. आणि आता बघू आता कविताचं घरामध्ये आता आले मी आणि तिचं काय चाललेलं आहे बघू आता. तर बघू आता कविताचं घरात काय चालू आहे. तर घरात वाढ बैल सगळे मांडले का ग?
हा मांडले ना, पूजा करू राहिले आता, पूजा झाली.
हा ना. आणि आपले बैल गावात गेल्यानंतर आपल्याला घरातल्या वाडबैलांची म्हणजे पूजा करावी लागती. तर कवितानी हे बघा एकदम असे मस्त मांडलेले. तर पप्पांनी हे दोन बैल आणलेले मोठले आणि हे बाकीचे छोटे छोटे, एक गाय आहे ना त्यामध्ये,
एक गाय आणि चार बैल आहे ना.
तर या पद्धतीने आमची म्हणजे घरातली देवाची पूजा आणि वाडबैलांची पूजा आहे. तर बघा एकदम अशी मस्त सुरेख वाटते आणि एकदम बैलपोळा किंवा कोणताही सण असो एकच नंबर, म्हणजे असं एकदम वातावरण एकदम फ्रेश आणि उत्साहाचं राहतं. तर घरात बघा किती छान असं वाटतंय आणि दिवाबत्ती वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आता जेव्हा आपले बैल येतील गावातून तर तेव्हा आपण तेव्हा तर एकच नंबर असं वातावरण राहतं.
तर पहा आता आपल्या इकडून रस्ता आहे आणि इथं तोरण पण बांधलेलं होतं आणि इथं पहा ताईने किती भारी रांगोळी पण काढलेली आहे रस्त्यावरती. आणि इकडं पण अंगणात जिथं आपल्याला पूजा पहिल्या बैलाची पूजा करायची का तिथं पण एकदम अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे. झाली का?
हा, झाली बाई, काढली एमडी वाकडी. आणि आता एक तर पाऊस येऊ राहिला, बरी आहे का?
हा बरी आहे ना. हॅपी बैल पोळा केला काय?
शॉर्टकट काढ. हा शॉर्टकट काढली, म्हणलं बरी.
हा
तर आता आपली वाडबैलाची पूजा पण झालेली आहे आणि आता आपल्याला फक्त नैवेद्य ठेवायचा आहे. तर आज म्हणजे पोळा असल्यामुळं मग मम्मीने मस्त अशा पुऱ्या पण बनवलेल्या आहे सांजोरा घालून. तर पुरीचा निवद दाखवायचा आहे आपल्याला. आणि मी एक पुरी घेतलेली आता आणि वाडबैलासाठी एक निवद घेतला. आणि आपले हे जे लाडू आहे ना हे आपल्याला वाडबैलाच्या शिंगामध्ये घालायचे राहते. तर हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला सगळ्या बैलांच्या शिंगामध्ये असे लाडू घालायचे. तर मम्मी आपण काही काही टायमान पोळ्या करतो पोळ्याला, काही टायमान काऊन नाही करीत?
जेव्हा पूर्वात पोळा आला का तेव्हा पुऱ्याच निवद दाखवावं लागत बैलांनी.
हा म्हणजे समजा हे नक्षत्र आहे पूर्वाचं, तर मग त्या नक्षत्रामध्ये जर पोळा आला तर मग पुऱ्याचा नैवेद्य बैलांना दाखवला तो का?
हा, मग पुरीचा निवद दाखवावा लागतो. हा.
हाच काहीतरी शास्त्रीय कारण असेल म्हणून आता म्हणजे हा पोळा पण आपला पूर्वी आलेला आहे, त्यामुळे आता मम्मीने सकाळी सांजुरेश पुऱ्या केलेल्या आहे आणि आपल्याला बैलांना पण नैवेद्य दाखवायचा आहे त्याचा.
शंभू आणि सोनपापडीन पहा मॅचिंग मॅचिंग कपडे घातले आज.
तर आपले हे आपण त्या लहान बैलांच्या गळ्या शिंगामध्ये पण टाकलेले आहे आणि मोठ्या बैलांच्या शिंगामध्ये पण आपण हे लाडू टाकणार आहे.
आणि इकडं आण पुढं. वर घे, वर घे. दादा आण त्याला मध्ये. आण ना त्याला पुढं आण. इकडून आण नाही दादा,
इकडून इकडून तिकडून आण ना मामा.
इकडून आण.
पाणी टाक ना एकदा पायावर.
तर पहा आत्ताच आता आपले बैल पण घरी आलेले आहे पूजासाठी आणि ताईचं चालू आहे पूजा करायचं काम. तर बैलाच पण चालू आहे गहू खायचं. तर पवन लय दमले काय <laughs> लांब.
किती नाचले मग डीजे पुढे पवन.
घाबरून.
चल पुढं आण. दही भात शिकलं नाही, काही नाही. नाही तिकडे.
पुन्हा अंदाज नाही.
अरे दादा इकडे.
त्यांना हे लाव ना, कुकू लाव ना.
पवनला त्यांना लावलं.
एक राहिलं याचं शिंग राहिलं.
हा एक.
अजून एक आहे.
हा.
हे इकडचं शिंग राहिलं.
राहिलं का बरं घालते मी 2 मिनिटं. ते आता ऐकणार आहे का?
पोळी उचल अशी.
ती पुढं ये निवद ताट इकडे.
एका शेंगात टाका ना, काय अडचण.
ते घालून तर दे ना.
बस दे ना सोडून.
दे सोडून.
हे कळस धर. हे बघ कळस.
हा.
मम्मी ना 2 मिनिटं ते निवदा टाकी, ते निवदा घालते त्यांना एकदा.
इकडे दे ना.
तुम्ही करा ना, यांना करू दे माणसायला.
मला करायचं नाही.
मी निवदा चालते ना तवर.
जाऊ दे आपला गोरा मग.
मला पण आता
लय पळत ते हो. लय पळत हो.
चल धर. हात लावून द्या, हात लावून डायरेक्ट फुगट आता.
यांना चालेल.
चल सर.
इकडे होय.
तर आता बैल पण आले घरी आणि सगळी पूजा पण झाली आणि आता जेवणाचं, आता लगेच आम्हाला जेवण करायचे होते, भरपूर टाइम पण झालेला आहे. आणि कविता चालू आहे इकडं जेवणाचं ताट बनवायचं काम. तर बघा आम्ही असं पुरणपोळी केली, कारण बैल पोळा असं एकदम म्हणजे असा बैलांसाठी एकदम खास असतो, त्यासाठी आपण बैलांसाठी नैवेद्य म्हणून हे बघा पुरणाची पोळी आणि सगळा स्वयंपाक बनवलेला आहे. आणि इकडं सगळेजण बसलेले आहे जेवायला. शंभू जेवायला बसला का?
हा मग.
भूक लागली का तुला शंभू? शंभू पण पंक्तीला बसलेला आहे आता. पवन लय थकले का हो?
पाय दुखतले का रे भाऊ?
लय लांब जाऊन आले ते, गावात गेले ते पण.
हा ना मग.
शंभू, ताट देऊ का?
हा दे त्याला ताट. तर आता सगळ्यांना पण भुका लागलेल्या आहे, कारण उपवास पण होता आज, त्याच्यामुळं.
हा धर, तू भजे खाय हा?
शंभर लय भजी आवडते. कर शंभर.
शंभू बसला जेवायला, ते बघा लगेच.
काय भजी आणि वाय भजी.
वाय भजी.
<laughs>
भजे खातो शंभू?
खाय मग. खीर भारी झाली बरं का.
चांगली झाली का?
हा.
मग ते बरं आहे ना, गुळवणीपेक्षा खीरच चांगली लागतीन खायला.
तुम्हाला घ्या.
तर या सगळेजण जेवायला. तुला एक ताट.
हे ना, घेतलं ना.
तर आता जेवायला पण म्हणजे आम्हाला भरपूर टाइमच असा झालेला आहे. तर आमचा बैल पोळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.